उद्धव ठाकरेंनी खासदार आणि आमदारासोबत Uddhav Thackeray डिनर डिप्लोमसी करणार आहेत. युतीचं माहित नाही, मात्र एकट्यानं लढण्याची तयारी ठेवा असंही Uddhav Thackeray कानमंत्र त्यांना दिलेला आहे. बैठकीत उद्धव ठाकरेंनी खासदार आमदारांना हा कानमंत्र दिलाय. बीएमसीकडे लक्ष केंद्रित करण्याच्या सूचना करण्यात आल्या. मनसे युती संदर्भात स्थानिक पातळीवर चाचपणी करा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची डिनर डिप्लोमसी पार पडली. यामध्ये उद्धव ठाकरेंनी खासदार आणि आमदारांना कानमंत्र दिलाय. अधिक माहितीसाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी कपिल राऊत आपल्या सोबत आहेत. कपिल,
होती आज एका ठाकरे गटाची आणि त्या पूर्ण या बैठकीमध्ये सर्वात महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत किंवा महत्त्वपूर्ण चर्चा झाली असं बोलू शकतो. सर्वात पहिला मुद्दा जो आहे तो जो पावसाळी अधिवेशन आहे, या अधिवेशनामध्ये जे सत्ताधारी आहेत त्यांना कसं प्रकारे कोंडीत पकडायचं, त्यांना त्यांच्याकडून कशी उत्तरं काढून घ्यायची याविषयी चर्चा झाली. याविषयी एक सल्ला देण्यात आलेला आहे उद्धव ठाकरेंकडे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनसे आणि शिवसेनेची युतीचे जे, जे वारे वाहू लागलेले आहेत, एक राजकीय चर्चा आहे. या चर्चेनुसार स्थानिक लेवलला जर युती झाली तर काय वातावरण असू शकतं याची चाचपणी करायला सांगितलेली आहे, याचा आढावा घेतला घ्यायला सांगितलेला आहे.
हम्म हम्म हम्म
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर कोणतीही युती झाली नाही तर आपण एकटं लढू शकतो का याची तयारी दर्शवा असंही म्हटलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच बीएम मुंबई महानगरपालिकेच्या इलेक्शनवरती लक्ष केंद्रित करा, त्याचा आढावा घ्या, त्याच पद्धतीने जी काही पुढची कार्य कार्यपद्धती तुम्ही करा आणि बीएमसी महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका ही निवडणूक तोंड डोळ्यासमोर धरूनच पुढची वाटचाल करा असे महत्त्वाचा सल्ला, महत्त्वाचे आदेश हे Uddhav Thackeray यांनी दिलेले आहेत. त्यामुळे आता सर्वच जे ठाकरे गट आहे ते कामाला लागणार आहे आणि सर्वात गोष्टीच्या वरती विचार विनिमय करणार करताना पुढच्या दिवसात दिसू शकतात.
अगदी धन्यवाद कपिल दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.